तर दरम्यान आता मनसेच्या गोटातून बातमी आहे. मनसेचा पहिला उमेदवार म्हणजे Yashwant Killedar, जे गेल्या पस्तीस वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहेत, मात्र पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी, पाहुयात.
लढवायला मिळते?
शिवसेना भवन हे माझ्यासाठी अ, माझं घरच आहे, कारण शिवसेना भवनमध्ये मी अनेक वर्ष अ, बसलेलो आहे, तिथे मला तिथे कामकाज केलेलं आहे आणि त्या त्या माध्यमातून अनेक शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, अ, शिवसैनिक यांच्याबरोबर माझा अ, चांगला संपर्क होता, माझं चांगलं नातं होतं आणि ते अजूनही मी टिकवून ठेवलेलं आहे, जरी मी दोन पक्ष झाले असले तरी. आणि त्याचा उपयोग मला आता आजच्या निव ह्या होणाऱ्या निवडणुकीतून नक्की होईल.
अ, आपण बघतोय काय भूमिका कालपासून तुमची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तुम्ही शिवसेनेच्या तुमच्या जुन्या सहकर्म्यांना भेटत असाल, काय त्यांची अ, भूमिका आहे तुमच्याबद्दल? या वॉर्डाचं समीकरण कसं बघाल?
पण भूमिका एकच आहे की मुंबईमध्ये फक्त आणि फक्त उद्धव साहेब आणि राजसाहेबांचेच उमेदवार निवडून आणले पाहिजे, यासाठी सगळ्यांनी एकत्र व्हायला पाहिजे आणि तशी भूमिका सगळ्यांनी घेतलेली आहे. सगळे एकत्र येऊन
दोन कुटुंब एकत्र आल्यासारखं वाटतंय दादरमध्ये तुम्हाला आज?
हो, नक्कीच. बघा ना, एक एकंदर माहोल पाहता दोन बंधू एकत्र आल्यामुळे दोन कुटुंब एकत्र आल्यासारखा एकंदर माहोल आहे. त्यामुळे मला वाटतं की त्याचा फायदा नक्कीच आम्हाला होईल आणि लोकांना देखील ही अपेक्षा होती की दोघांनी एकत्र यावं आणि ती पूर्ण झालेली आहे.
आपण बघतोय भावनिक झालेले Yashwant Killedar. Yashwant Killedar यांच्या माध्यमातून या दोन भावंडांच्या एकत्र येण्याचा फायदा त्यांना या निवडणुकीमध्ये होईल असं सांगितलं जातंय. अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, मुंबई.
वळतोय.